एक चमचा घरी बनवलेली पावडर तुम्हाला मोठ्या पोटापासून वाचवणार आहे. हो, बरोबर ऐकलं. कसं? प्रश्न नक्कीच पडला असेल. ऐका, ही पावडर फक्त एका बियापासून बनवलेली नाही आहे, ही बनवली आहे चार प्रकारच्या बियांपासून. यामुळे काय फायदा होईल? तर यामुळे फॅट कमी व्हायला मदत मिळेल, पचनक्रिया सुधारेल, तसेच संपूर्ण शरीराला ह्याचा खूप मोठा फायदा मिळेल. तर कोणत्या आहेत त्या बिया ज्या तुमचं मेटाबॉलिझम देखील सुधारणार आहेत? ही होममेड रेमेडी खूप पॉवरफुल आहे. या बाबतीत तुम्ही सर्च देखील करू शकता. चला स्टेप बाय स्टेप सगळं डिस्कस करूया. मोठ्या पोटामुळे कुठलेही फॅमिली फंक्शन असेल तर जायला लाज वाटते, त्यामुळे निगेटिव्हिटी पसरते. पण हेच पोट तुम्ही दहा दिवसात कमी करू शकला असाल तर तर ऐका, पहिला बिया ते म्हणजे ओवा, दुसरं ते म्हणजे बडीशेप, तिसरं ते म्हणजे जिरा व चौथं ते म्हणजे मेथीदाणा. तर काय करतील या बिया, कोणता फायदा होईल या बियांमुळे? चला सांगते. पहिली बिया ती म्हणजे ओवा. ओवा हा पचनशक्ती सुधारतो, त्यामुळे त्यामध्ये असणारे थायमॉल नावाचा घटक जो मेटाबॉलिझमचा रेट हा वाढवतो व फॅट बर्न करण्यास मदत करतो. याचसोबत काय करतो आणखी ओवा, तर अपचन, पोटदुखी यांसारख्या समस्या देखील ओवा हा दूर ठेवतो. त्यामुळे पोट हे हलकं हलकं वाटतं व पोट फुगण्यापासून आराम मिळतो. दुसरी बिया ते म्हणजे बडीशेप. फायबर आणि अँटीऑक्सिडंट हे बडीशेपमध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे भूक हे कंट्रोल करतात, त्यामुळे ओव्हर इटिंगपासून आपला बचाव होतो. बडीशेप शरीरातील विषारी घटक टॉक्झिन्स देखील बाहेर काढण्यास मदत करते. तसेच कॅलरीज कमी करण्यासाठी त्याच्या प्रक्रियेला देखील बडीशेप ही चालना देते. तिसरं ते म्हणजे मेथीदाणा. विसरेल फॅट तुम्हाला माहिती आहे का? ऐकून तर आहात का हे नाव? तर हे काय आहे? हे असं फॅट आहे जे आपल्या शरीरामध्ये, जे पोटामध्ये बाकीचे अवयव आहेत जसे की लिव्हर, आतडे, यकृत यांच्या साईडला तयार व्हायला लागते, म्हणजेच त्याच्या कडेने तयार व्हायला लागते, जे कमी करणं खूप अवघड होऊन बसतं आणि ह्याचा वाढण्याचा रेट हा खूप फास्ट असतो, जे फक्त मेथीदाणे कमी करू शकतात. तर हे बनवण्यासाठी काय करायचं, तर हे बनवण्यासाठी एक वाटी प्रत्येकाचे, हां प्रत्येक जसं की बडीशेप आहे, ओवा आहे, मेथीदाणे आहे, ह्या चारींचेही समप्रमाण घ्या, म्हणजे एक एक वाटी घ्या. त्यानंतर तव्यावरती पाच मिनिटे ह्यांना प्रत्येकाला फिरवून घ्या, म्हणजेच गरम होऊन घ्या. काय होईल या केल्याने, तर यामुळे ह्यातील मॉइश्चर हे निघून जाण्यास मदत मिळेल. त्यानंतर त्यांना थोडा वेळ थंड होऊ द्या व हे मिक्सचर हे बारीक करून घ्या. तुमची पावडर तयार होईल. दररोज एक चमचा पावडरचे सेवन करा.
कोमट पाण्यामध्ये ही पावडर मिक्स करून त्याच्यामध्ये थोडं मीठ घालून तुम्ही दररोज सकाळी उपाशीपोटी याचं सेवन करू शकता. एक दिवस घ्यायचा आणि चार दिवस नाही तर असं करू नका. तुम्ही डेली घ्या तरच तुम्हाला याचा फरक जाणवेल. किती दिवस घ्यायचे? दहा दिवस. तुम्हाला फक्त दहा दिवसामध्ये ह्याचा फरक जाणवणार आहे. तर कंटिन्यू दहा दिवस घ्या. तुम्हाला सकाळी घ्यायचं आहे हे गोष्ट लक्षात ठेवा. जर आणि ह्यामुळे तुम्हाला तुम्हाला नक्की म्हणजे नक्की ह्याचा रिझल्ट जाणवेल. यासोबत तुम्हाला आणखी कोणती काळजी घ्यायची आहे तर जंक फूड कमी करायचे. जंक फूड फारसं खायचं नाही आहे, जास्त गोड पदार्थ देखील खायचे नाही आहेत. ह्या दोन काळजी तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यासोबत ही बनवलेली पेस्ट, ही मिक्सचर तुम्हाला दररोजची दररोज हे घ्यायचंच आहे. या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमचे पोट कमी करण्यासाठी नक्की मदत मिळेल. हे प्रयोग तुम्ही घरी करून बघा, नक्की करा आणि त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ही राहू द्या. सांगितलेली सगळी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच तुमच्या मित्रांना, तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिलीमध्ये सर्वांना हा व्हिडिओ पाठवा ज्यांना याचा त्रास आहे, जे यातून जात आहेत, ज्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी पसरत आहे ते या गोष्टीपासून दूर राहतील. जर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ आल्यानंतर नोटिफिकेशन हे येत राहील. तसेच आणखीन कोणता टॉपिक हवे असेल तर तसे देखील कमेंटमध्ये सांगा. असेच भेटूया अशाच माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा आणि Memory charge GK मराठीला विसरू नका.